नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vedant harvane या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या पुढे पाहू शकतात तूर आहे. तूर मित्रांनो, ही तूर आपली पट्टा पद्धत तूर होती, पण आता पट्टा पद्धत तूर म्हणावंच नाही लागणार, कारण की सगळं अंतर जुळलेलं आहे. नऊ फुटाचा पट्टा मोकळा होता, पण सगळं अंतर जुळलेलं आहे. तूरच्या तुम्ही शेंगा पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला शेंगा दाखवतो मी तुरीला. <coughs> हे पहा शेंगा, शेंगाच पहा तुम्ही नुसत्या, इतक्या जबरदस्त शेंगा लागल्यात मित्रांनो. मला पण भरोसा बसत नाही की तुरीला अशा प्रकारे शेंगा लागल्यात. मित्रांनो, आपल्याला रिझल्ट एकच नंबर आलाय पट्टा पद्धतचा, आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोचली पाहिजे त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. आणि तुम्ही शेंगाच पहा एकदा, जबरदस्त शेंगा लागल्या तुरीला एकदम. मित्रांनो, आता ही तूर एक अजून वीस ते बावीस दिवसाच्या आत वीस बावीस दिवसाच्या आत काढायला येणार आहे. आणि आपण ह्या तुरीचा आपल्याला उत्पन्न किती निघतंय ते पण आपण टाकणार आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, आणि तुम्ही आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, अशा प्रकारे पट्टा पद्धत तूर आहे. मित्रांनो, ह्यापेक्षा बी पुढे पाहू शकता तुम्ही, तूर एक नंबर आहे, तिकडं जास्त भारी आहे उलट इकड्यापेक्षा बी, पण आपल्याला रिझल्ट एक नंबर आलाय तुरीचा. तर मी याला काय फवारण्या केल्या होत्या, काय नियोजन केलं होतं, याचे मी व्हिडिओ बनवलेले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देईन, तो व्हिडिओ जाऊन पहा सगळ्यांनी, मी कसं नियोजन केलं होतं. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आठ फुटाच्या आसपास तुरीचं झाड गेलं होतं. आता ते आठ फुटाच्या आसपास गेलं होतं, पण ते त्या झाडाला सहनच होत नाही, त्यामुळे झाड पूर्ण वाकून गेलं आहे खाली. म्हणजे त्याला शेंगा इतक्या लागल्यात ना, तर त्यामुळे सगळं वाकून गेलंय. हे पहा, शेंगा जितक्या लागल्यात. आपल्या प्रत्येक झाड जमिनीला टेकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. प्रत्येक झाड जमिनीला टेकलं होतं. आठ ते नऊ फूट वर गेलं होतं झाड, पण ते झाड आता जमिनीला टेकल्यामुळं पाहू झाड असं उभाच राहीना वर, इतकं जबरदस्त शेंगा लागल्या. तर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा ही माझी अपेक्षा होती, आणि आपलं उत्पन्न किती होईल ते मी टाकणारच आहे, तुम्हाला बोललो तसं. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण हे शेवटपर्यंत व्हिडिओ अपलोड करणार आहोत. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.